दुग्ध व्यवसाय हा आदिवासी शेतकऱ्यांचा आधार, पण दुर्गम भाग असल्याने योग्य संकलन आणि शीतकरण केंद्रांचा अभाव, त्यामुळे दूध वाहतुकीचा त्रास आणि योग्य भाव न मिळण्याची वेळ. हीच परिस्थिती बदलली पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातल्या सुकालवेडे गावात. हनुमान शेतकरी स्वसहायता पुरुष बचत गटानं एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाच्या मदतीनं उभारलं आधुनिक दुग्ध संकलन आणि शीतकरण केंद्र. आज इथे दररोज तीन हजार लिटर दूध संकलित होत आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या दुधाचा योग्य भाव मिळतोय आणि आठशे आदिवासी कुटुंबांचा आर्थिक प्रगतीला मिळाली आहे नवी दिशा. केवळ दूधच नाही, तर पुढे दही, ताक, पनीर तयार करून मूल्यवर्धन करण्याचा या गटाचं स्वप्न आहे. या अडचणींवर मात करत आदिवासी शेतकऱ्यांनी स्वतःच्या हातांनी उभारली आहे खरी VastaviktaYashachi.
जुन्नर तालुक्यातल्या घाटमाथा परिसरात मोठ्या प्रमाणात आदिवासी शेतीला पूरक असा दुग्ध व्यवसाय करतात. पण पूर्वी दुर्गम भाग असल्यामुळे त्यांना डिंभे दूध संकलन केंद्रामध्ये दूध द्यावं लागत होतं. त्यामुळे त्यांचा वाहतूक खर्च वाढत होता, शारीरिक त्रासही होत होता. बाजारात दूध पोचवण्यासाठी लागणारा वेळ आणि तांत्रिक सुविधांचाही अभाव होता. त्यामुळे दुधाचं गुणवत्ता निर्धारण योग्य पद्धतीनं होत नव्हतं आणि शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी योग्य दरही मिळत नव्हता. यातून मार्ग काढण्यासाठी घोडेगाव इथलं एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय पुढे सरसावलं. केंद्र सरकारच्या विशेष केंद्रीय सहाय्यानुसार दोन हजार अठरा एकोणीस या वर्षामध्ये या कार्यालयाला आदिवासी क्षेत्रात दूध संकलन शीतकरण केंद्र स्थापन करणे या मंजूर योजनेअंतर्गत एकूण वीस लाख रुपयांचा निधी मिळाला. तो निधी हनुमान शेतकरी स्वयंसहायता पुरुष बचत गट वरसुबाई डेअरी फार्म यांना देण्यात आला आणि दुग्ध संकलन शीतकरण केंद्र उभारण्यात आलं. शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य आणि तांत्रिक सहाय्य प्रदान करण्यात आलं. या प्रकल्पाच्या माध्यमातून आदिवासी शेतकऱ्यांना त्यांच्या दुधाचं संकलन आणि शीतकरण करण्याची सुविधा उपलब्ध झाली. त्यामुळे दूध खराब होण्याचं प्रमाण कमी झालं आणि गुणवत्तेत सुद्धा सुधारणा झाली. सध्या तीन हजार लिटर दररोज दूध संकलन केलं जातं. म्हशीच्या दुधाला पन्नास रुपयापासून ऐंशी रुपये लिटर असा भाव मिळतो, तर गाईच्या दुधाला तेहतीस रुपये लिटर इतका भाव मिळतो. त्याचसोबत या आदिवासी शेतकऱ्यांना दर दहा दिवसांनी त्यांची रक्कमही दिली जाते.
आम्ही जुन्नर तालुक्यापासून कमीत कमी छत्तीस किलोमीटर लांब राहतो, अति दुर्गम भागामध्ये, आदिवासी पट्ट्यामध्ये. आणि आम्ही दुधाचा व्यवसाय करतो, शेतीला जोड व्यवसाय म्हणून. तर त्याच्यात आम्ही आता पहिलं आम्ही आमच्या तालुका सोडून आंबेगाव तालुक्यामध्ये दूध घेऊन जायचो, डिंब्याला जायचो, बोरघरला, आंबेगावला प्रॉपर ज्यावेळेस आंबेगाव होतो त्यावेळेस. तर मग आता आम्ही जागेवर संकलन करतो. म्हणजे आमची गाडी आहे स्वतःची, त्या गाडीमध्ये दूध गोळा करत शेतकऱ्यांचे बी आमची स्वतःची पण, आणि ती घेऊन आम्ही इथं आता आमच्या स्वतःचं म्हणजे शेतकरी स्वयंसहायता, हनुमान शेतकरी स्वयंसहायता बचत गटाला आम्ही दूध आणून पुरवतो.
या दूध सेंटरच्या अंतर्गत साधारणतः वीस बावीस गावांचं त्या ठिकाणी समावेश आहे.
वीस बावीस गावातले जे आदिवासी शेतकरी आहेत, त्या आदिवासी शेतकऱ्यांचं दूध या ठिकाणी एकत्रित संकलित केले जाते. आपण पाहिलं असेल की वेगवेगळ्या गाड्यांच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकरी ते किटलीच्या माध्यमातून दूध या ठिकाणी आणलं जातं आणि या ठिकाणी संकलन करून शेतकऱ्याला दर दहा दिवसांनी त्याचं पेमेंट दिलं जाते. यापूर्वी खरं तर अ, अनेक ठिकाणी अ, दूध संकलन केंद्र होती, परंतु आदिवासी शेतकऱ्यांचा स्वतंत्र व्यवस्था नव्हती. सीझनला साडेतीन हजार लिटरपर्यंत प दर दिवसाला दूध संकलन अ, होते.
हनुमान शेतकरी स्वयंसहायता पुरुष बचत गटामध्ये आठशे आदिवासी शेतकरी जोडले गेले आहेत. या भागातल्या दुधाचा दर्जा चांगला असल्यामुळे येत्या काही दिवसातच या गटाच्या माध्यमातून दुधापासून पनीर, दही, ताक असे पदार्थ तयार करण्याचा या गटाचा मानस आहे.
या युनिटच्या माध्यमातून आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी, आर्थिक प्रगतीसाठी मोठ्या प्रमाणात आदिवासी भागांमध्ये एक स्वयंरोजगाराचा उपक्रम चालू होण्यासाठी ह्या दूध संकलनाच्या प्रकल्पाची मोठ्या प्रमाणात मदत झालेली आहे. आता जुन्नर तालुक्यातील जी आदिवासी गावं आहेत, या आदिवासी गावामध्ये शेतीला एक जोडधंदा म्हणून या व्यवसायामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक भरभराट होत आहे आणि या माध्यमातून आदिवासी युवकांना एक स्वयंरोजगाराचा मार्ग तर उपलब्ध झालाच आहे, पण हे मिल्क दूध मिल्क सं कलेक्शन अँड आणि कुलिंग युनिट आहे, याच्या माध्यमातून आदिवासी समाजातील लोकांसाठीच रोजगाराचाही एक मार्ग उपलब्ध झालेला आहे.
या दुग्ध संकलन आणि शीतकरण केंद्रामुळे जुन्नर परिसरातल्या दुर्गम भागातल्या आदिवासी शेतकऱ्यांना आर्थिक प्रगतीची नवी दिशा मिळाली आहे. या केंद्राच्या स्थापनेमुळे केवळ दूध उत्पादनच नव्हे तर सामाजिक, आर्थिक आणि तांत्रिक प्रगतीही साध्य झाली आहे. आदिवासी शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता, सामाजिक सन्मान आणि महिला सशक्तीकरण मिळवण्यात यश आलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.